काय करता? शेपूट काय? हो oh my God, oh shit shit shit, काय बांधलं तो? <laughs> एकीकडे मी भाकरी करायला घेतल्यात आणि एकीकडे मटण बनवायला घेतलंय. दोन भाग केलेले आहेत नेहमीप्रमाणे. तो खडा मसाला तो वाटणासाठी काढलेला, वाटण बनवायचं बाकी आहे. तुमचा डोका कुठे आहे?
खाऊन बघतो कसा झालाय.
जो तुम्हाला नाही आहे तो ये बघा, घ्या.
हा हा हा. जीभ कुठं आहे जी तुझी जास्त चालते?
<laughs> नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
चॅनल वर.
आवाज थोडासा माझा दबलेला येत असेल कारण मी जाम शिंका दिल्या आणि कुठे गेले हो.
येस येस.
आणि मी आलेली आहे पंधरा दिवसातून घरी.
पंधरा दिवसातून मॅडम घरी आलेले आहेत आणि
पंधरा दिवस पंधरा दिवस मी मम्मीकडे होती भिवंडीला.
येस,
आणि म्हणजे दिवाळीत आमची खूप धावपळ झाली होती, त्याच्यामुळे मला मला आराम पाहिजे होता. <laughs>
दिवाळी झाली, भाऊबीज झाली न मला तर वाटते दोन दिवसातच गेली.
हो.
दोन दिवसात गेली आणि आ- काल आली. म्हणजे कालची तारीख किती? सहा तारखेला आली रात्री.
हा हा आणि ये मला सांगतात तिकडे होती तरी फोन करून, तू ये ना घरी, तुला गावठी कोंबडा देतो, तू ये ना घरी गावठी कोंबडा.
आणि <laughs> शब्द पाळला का नाही?
हो. आणि आलो.
आली आणि आठवण दिली, ओ गावठी कोंबडा गेलो आणि रात्री गावातून घेऊन आलो.
हो, मला सोडला आणि मी आठवण दिली आणि लगेच हे गावात गेले आणि घेऊन आले.
येस, आले आणि तो कोंबडा
आणि मी एवढ्या दिवसातून घरी आले आणि एवढा पसारा होता ना.
काय नव्हता पसारा, काय नव्हता पसारा, सगळा कसा टापटीप आहे बघ.
काय खोटं बोलता, काय खोटं बोलता हो. सगळा मी क्लीन केलाय उठल्यावर.
यो सगळा मिनी केलेला आहे.
आणि मी यांना बोलली पण, ओ सोफा असा असतो का जसा तुम्ही ठेवलेला तसा नसतो.
काय नाही, हे सगळा मिनी केलेला आहे.
किती खोटं हो का? सगळं तुम्ही केलंय. मग तुम्हाला थांबा, तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष असेल.
सो आता
मग माझ्या माशांचं पाणी का नाही बदलला? ह्यो असं पाणी ठेवलं त्यांना, किती घाण झाले.
तो बदलू ना आता.
हा, मी सगळं उचलठेव करतच आहे.
सो
झाडू मारायचं बाकी.
ये
इकडे बघा यांची साफसफाई आहे.
आता मॉर्निंग झालेली आहे, साडेनऊ वाजलेले आहेत. तो कोंबडा त्यांना नाही बघलास का?
कोंबडा. हो, मी रात्री नव्हते, सकाळी बघितलं. बोली मस्त मणी कोको काय
मनी मणी कोको बाबा वर्ल्डर कसला तो आता मारले नक्की.
पाय बांधलेत का? पाय नक्की ना?
आता उडल बघतो एकदा.
नाही तर धावायला लागेल त्याच्या मागे. काय करता? शेपूट काय? हो oh my God, oh shit shit shit, काय बांधलं तो? <laughs> अरे गप, चार चार गावाला आवाज जाईल.
<laughs> चव लागेल रे.
चार चार गावांना आवाज जाईल. तयारी कोंबडा आणलाय.
कसा कोंबडा, कसा आवाज आहे.
या काय केलंय?
या काय केलं तू इकडे बघ काय केलंय.
शी, बघू बघू.
गाप
मग या या असं बघ, याला पकडा, मानेला मानेला.
मानेला नाही त्याला डायरेक्ट
शी, वास किती येते. एक गप. आ. देवा.
खाटकाकडे. आता त्याला खाटकाकडे कापणार आणि सोलाला घरी येणार.
हम्म. मलिंदा घातल्या वाटतं. बघू. शी, इथे बघा काय असं तोंड केलं.
ते दाखवतं का त्याला ये अरे सारखी. चला आज मस्त गावठी कोंबड्याचा बेत आहे आणि आम्ही प्रयत्न करू डेली ब्लॉगिंगसाठी.
हो,
खरंच वेळ भेटत नाही पण आम्ही प्रयत्न करू आता.
आणि तुमचं खूप सारं प्रेम आहे. आमचे ब्लॉग येत नाही, तुम्ही खूप सारं प्रेम देता आणि बोलता म्हणजे हा कमेंट्स करता जुन्या व्हिडिओंवर, इंस्टाग्रामला डी एम करता.
येस येस कधी येतील कधी येतील कधी येतील. येस
खूप छान वाटतं का तुम्ही आमच्या ब्लॉगची वाट बघता एवढ्या आतुरतेने.
सगळ्याकडे वाट बघता.
आणि म्हणजे काही तुम्हाला असं वाटत असेल का निगेटिव्ह कमेंट्समध्ये आम्ही ब्लॉग करत नाही, असं काहीच नाही आहे.
काहीच नाही काहीच नाही, वेळ भेटत नाही.
फक्त वेळ भेटत नाही. ज्यांना आवडतं त्या आम्हाला पॉझिटिव्ह कमेंट करतात आणि अजून काय बोलतात त्याला, प्रोत्साहन देतात.
करतात देतात. Yes,
त्यांच्यासाठी thank you so much.
thank you so much.
आणि
सो चलो आता मस्त खाटकाकडे जातो, कापून येतो आणि मग बन पुढची प्रोसेस.
पुढची प्रोसेस तोपर्यंत मी पण फ्रेश होते आणि तुम्ही केलेला पसारा आवरते.
येस आवर. दुपारनंतर तुला काहीच काम नाही, दुपारनंतर तुला काय काम नाही.
एवढा पसारा. हा
मस्त जेवल्यावर सगळा चकाचक कर.
इकडे बघा, यो असा टाकलाय का तो माझं पॉट पण असं पाडून ठेवलंय. काय बोलाल. आणि हे सगळं मी झटकलं ना, त्याच्यामुळे मला खूप साऱ्या शिंका आल्या.
शिंकाल्या.
मला ॲलर्जी आहे डस्टची.
येस
सो चलो, असेच तुम्ही पुढे कंटिन्यू राहा आमच्या व्हिडिओमध्ये.
येस लय बेकार वास. काय खाल्लेला बिचाराने काय माहिती काल दिवसभर.
मग मला वाटलं मगाशी मला एकटीलाच वास आलेला का.
नाही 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 हातावरच ना माझे.
हो इकडे बघा,
गरम पाणी गरम कसला वाक.
कडलेलं पाणी पक्का पक्का गरम झालंय.
सपासप पिसा निघली पाहिजे सपासप. आता खालीच जाऊ आपण.
खाली बाबा हे बघा, कोंबडा कापून आणलेला आहे.
हा
गेट उघडा आहे का?
कोंबडा कापून आणलाय, गेट उघडा ठेवलाय.
अ मी दरवाजा खेचला नाही.
असू दे की
काय हलवा नाही तर पायावर टाकाल पाणी.
मग माझ्याच चालत्या निघाच्या
<laughs> हा नाही, कोंबड्याची पिसा काढता काढता कुठे गेलं? कोंबड्याची पिसा काढता काढता तुमचीच पिसा निघते.
पिसा निघाचे. हे कसं एकदम बेस्ट, एकदम बेस्ट जागा.
हा
पद्धतशीर बसाचा कसा मांडी घालून डायरेक्ट नाही कसं काम.
पॅन्ट माखल तुमची.
आणि इथं सोलाचा.
हा <laughs> आई ग, ते पिशवीन पण घातले त्याला. अगं बाई,
अगो बाई, चला नाहून निघा मस्त, आंघोळ करून निघा.
नाहून शेटणी तर केली नाही अंघोळ, तू तरी कर.
कोणी हा आयला शेठ सगळ्यांना आधी आंघोळ करतोय.
<laughs> किती वेळ
झाला आता जरा सालटी पलटी जरा निघाल आरामात.
निघतो का बघा, पीस निघतो का बघा. आ आ. <laughs>
यो बघ लाल पडला बघ तुरा, ऑरेंज झाला बघ तुरा, लाल होता तो.
हा हम्म. वास येतो मला अजून.
हिरं निघली पिसा एकदम हलके.
हम्म. हा पटकन निघतात ना.
आता पटापट निघतात.
<laughs>
गावठी कोंबडा खावला पाहिजे, गावठी.
मेहनत खूप नाही का याला साफ करायला.
पण नंतर लागतं कसा असा काय डायरेक्ट खा खाटकाने डायरेक्ट उपदून दिला असता, पण मजा नाही
हा तो हो स- सालटी साफ सोलवून ना मजा नाही, त्याची स्किन खायला मजा येते.
मग त्याला मजा काय. चला आता पटापट
हो निघते ना फास्ट. कसा मी गरम पाणी केलाय.
एक नंबर कडकडून साफ करून दे.
<laughs> नको मला नाही येत. करा चला पटापट मस्तपैकी. एक पण पीस ठेवू नका.
अजिबात नाही राहिला तर आपण भुजू
नाही बुजाचा तर आहेच गॅसवर थोडासा.
थोडासा ना,
हम्म.
पण भुजल्यावर अजून भारी लागतं रे, तो फ्लेवर येतं
हा ती फ्लेवर येतो तो, टेस्ट येते ती वेगळी.
शिजल्याची, याची भुजल्याची फ्लेवर येतो, भुजलेल्याचा.
चकाचकी काय
कसा पद्धतशीर कार्यक्रम करून आणलाय.
काय?
पद्धतशीर कार्यक्रम करून आणला का नाही?
हा, पण छोटे छोटे आहेत पीस.
हा, ते आता जाते ना भुजल्यावर. काय आहेत ये असंच कुठं आहेत ते आता?
हा, या असं असं आधीच
ते नाही रे, एखाद दुसरं तो आता भुजल्यावर जाईल.
भारी.
एक नंबर.
काय तेल पवता त्याला.
चला आता घेऊया भुजाला. ती जाली कुठं आहे?
ओ जाळी पाहिजे तुम्हाला?
येस येस, असे थांब जरा त्याला निथळू दे,
ठीक आहे जाळी. उलटी. हा काय
निथळू दे.
निथळू दे.
येस
चला, भाजण्याचा कार्यक्रम चालू झालेला आहे.
येस, यो कसा परफेक्ट, मग त्याला लागत नाही रे जाली ठेवल्यावर.
हा, गॅसच्या याला ना काय बोलतात त्याला, बर्नरला
हा, बर्नरला असाच भुजाचा काय डायरेक्ट.
डायरेक्ट मसाला लावून.
हे बघ कसा फ्लेवर येतोय बघ, एक नंबर. नाही
हा, तो खाताना पण भारी वाटतं खायला. आणि खाटूक काय करतात, ती स्किन पण काढतात मग.
अख्खी
हा, मग तो असं वाटतं बॉयलरच कोंबडी.
बॉयलरच खातो, फक्त हाडं जास्त असतात गावठी कोंबड्याला, म्हणून वाटते का गाव गावठी कडक कडक मांस डायरेक्ट शिजून निघते ना,
हा, कडक, हा कडक कडक असतात. पका ना का असं फिरवत राहा ना हो. हा, फिरवत राहा.
नाही तर शिजेल तो.
हा, स्किन ते होईल ना.
तापलाय बघ, जालीत तापले.
म्हणजे कसं माहिती का कशासाठी ते छोटे छोटे व्हाईट व्हाईट पिसं राहतात ना.
समजला समजला. छोटे छोटे पिस मारतात त्याच्यासाठी.
वास सुटला बाय.
एक नंबर नाही.
हा. अहो, या वाकट्या ठेवल्या ना तुम्ही इथं.
हम्म.
तुम्हाला सांगितलं मी फ्रीजमध्ये ठेवा सुकवल्यावर. असं काय बोलाल तुम्हाला आता, त्या मला तर उन्हात टाकायला लागते.
काय काम जर करेल तर नीट बोल,
नशीब तुम्ही तुमच्या तोंडाने बोललात.
पण सगळं काम करतोय मी, सांगायची गरज नाही.
हा हा कर नाही, मी नसल्यावर सगळी कामं करतात, पण उचल ठेवी तर जमत नाही आणि एकदम चकाचकी जमत नाही.
आणि हा
बाकी प्रयत्न करतात, असं काही ठेवत नाही.
मग
पण पसारा, कपड्यांचा पसारा एवढा असते ना बाबा.
कपडा भाई म्हणा कंटाळा येते, डायरेक्ट सोफ्यावरच आल्या आल्या.
हो बाबा, मी काल आली घरात, आल्या आल्या हो या काय तो काय कपडे आहेत. चला मस्त भाजून घ्या.
झाला भाजला.
भाजला नंग्या भाजा नंग्या.
येस, म्हणजे पण भाजला. मस्त कोंबडा साफ केला, तोडून आणला. जवळपास एखाद किलो पडला असेल, पावणे एक किलो.
एवढा झाला?
येस, आधी साईज छोटी वाटली ना.
हा, आपल्याला वाटलं छोटाच आहे म्हणजे आता.
झाली का तयारी?
चालू आहे एकीकडे भाकरी.
हे कशासाठी? अच्छा भाकरी, गुड गुड, भाकरीच लागतात.
भाकरी. मग गावठी कोंबडा असल्यावर भाकरी नाही असं होणारच नाही. मग
सो चलो बघूया.
हे बाई याच्यातच टाका, धुवून ठेवलं.
ओके ओके, thank you.
अ दोन दोन पिशव्या बायको आणतो ना.
हा हो, मस्त पडलाय.
येस, कसा काम मस्त ना.
हम्म.
सो मस्त लुगडवू, कसा लुगडवू डायरेक्ट.
लुगडं काय स्किन काढली ना याची?
काढले धावता असतं ना ते, काय ना काय लागतं.
हं. शी. <laughs>
सो चलो आता मस्त सकाळी गेलो दुकानात, दिवाबत्ती वगैरे केली आणि आता चाललो पुन्हा दुकानात.
दुकाना
तोपर्यंत मॅडम मस्त दुपारच्या आल्यावर कसा झणझणीत झाला पाहिजे.
तिखट बनवू का?
नको, एकदम तिखट नको.
मग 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 आम्ही काय एवढा अख्खा नाही बनवणार आता.
येस, बघूया कसं काय ते.
अख्खा बनवायचंय एवढं?
नको, ठेवू फ्रीझरमध्ये.
आम्ही काय पण आणलं का त्याचे दोन भाग होतातच, कारण एवढं संपतच नाही.
येस, संपतच नाही. सो चलो मस्त भाकरी आणि तू चिकन बनव, मटन बनव, तोपर्यंत मी येतो पटक्याचा.
चलेगा. चला तर हे बोलून गेले का माझं काम संपलंय, म्हणजे राहिलंय तो तुझाच, म्हणजेच जेवण बनवायचं राहिलंय. बोलले का मी एक वाजता येईन, तोपर्यंत होईल का? मी बोलले आरामात होऊन जाईल, खूप टाईम आहे त्याच्यासाठी. आणि एकीकडं मी भाकरी करायला घेतल्यात आणि एकीकडं मटण बनवायला घेतलं आहे. दोन भाग केलेले आहेत नेहमीप्रमाणे. तो खडा मसाला वाटणासाठी काढलेला, वाटण बनवायचं बाकी आहे. आणि चला सुरुवात करूयात. पूर्ण रेसिपी तर नाही दाखवणार मी, फक्त थोडा थोडा दाखवते. खडा मसाला, तेल ऑलरेडी मी गरम करायला ठेवलेला. बाबा अरे काय पडला, कांदा पडला वाटतं त्याच्यात. तर चला कांदा टाकून घेऊयात मस्तपैकी. असा चुरचूर आवाज. चला मी बनवते मटण बनवते, भाक एकीकडे भाकरी बनवणार आहे. सो मटण झाल्यावर तुम्हाला दाखवेन मी का कसा झालाय तो मटणाचा कलर आणि टेस्ट, तर हेच सांगतील तुम्हाला कशी टेस्ट आहे. सो चला तुम्ही सुद्धा कंटिन्यू राहा आमच्या व्लॉगमध्ये आणि मटण कसं होतोय ते नक्की बघा.
आमचं जेवण आहे रेडी आणि टॅब घेऊन बघते नुसती बिग बॉस.
बस
सो चलो मस्त भाकरी, कांदा आणि याच्यात काय
काय झालं माहिती का, पहिला ना काला कुकर होता तो छोटावाला, तर मग नंतर मला अंदाज आला का ह्याच्यात मावणार नाही, डायरेक्ट बदलला कुकर.
हा हा <laughs>
काय कराल, आणि अगोदर अंदाज नाही आला.
चला, एक नंबर, एक नंबर, गरम गरम
तुझी कंबर.
गरम गरम कशी तांगडी कोंबड्याची.
<laughs> पाणी प्या. <laughs> कैसा
सो एक नंबर झालेला आहे आमचा आता मस्त गावठी कोंबडा आणि भाकरी खायला मजा येणार आहे
टेस्ट कशी आहे ती पण सांगा.
शंभर टक्के. वाढ आता तू.
त्याच्यातून भाकरी टाका.
येस.
तंगडी देऊ का नको?
मा
बटाट्याला किंमत आहे का नाही?
मा
आहे ना. मटण किती पण असू द्या, आम्हाला बटाटा लागतोच.
लागतच,
मटणातला बटाटा खाल ना बाबा.
एकच नंबर.
कसा
मला बोलते पाणी पी. चला आता खाऊन बघतो कसा झालाय.
तुमचा डोका कुठे आहे जो तुम्हाला नाही येतो? ये बघा घ्या.
हा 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 जीभ कुठं आहे जी तुझी जास्त चालते?
<laughs> कळीची पाहिजे का तुम्हाला?
येस.
डोक्याचा तुरा पण घ्या.
<laughs>
तो वेगळा का केलाय?
का माहिती.
खाऊन बघा, taste सांगा मला.
Yes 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 yes.
Taste taste my best.
मित्रांनो, जरी आळणी झाला काय झाला तरी बोलायला लागतं एक नंबर.
असं काही नसतं का, लगेच तोंडावर बोलतात गुड्डू मीठ कमी आहे, गुड्डू तिखट आहे.
बघूया आता.
मग गुड्डूनी किती मेहनत केली ते नाही दिसणार. रात्री पण असंच झालता,
येस, रात्री पका पका स्पायसी बनवलेला.
तिखट झालता. खरा खरा सांगा आता, तुम्ही असं बोललं तर मला मग डाऊट येईलच.
एक नंबर.
रसा भारी आलाय. आणि बाव शिजलाय का? कारण मी अंदाजे शिट्ट्या घेतल्या.
गरम आहे, गरम आहे. शिजला शिजला.
गरम आहे, शिजलाय ना? हां ओके.
सो चला मस्त आता जेवतो आणि बघूया पुढची प्लॅनिंग काय.
हो ना, आमचं सगळं टायमावर ठरतं.
येस.
<laughs>
सो आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा.